तू पण लागली घाबरायला.
काय भानगड?
अगं दिवसाचे किती वाजले?
बरेच वाजले.
तू घरात काय करीत होते?
घरात मला काय एकच काम आहे.
काय काम आहे म्हातारपणा?
अगं मी माझ्या नवऱ्याला पाजत होते.
आता भैया
काय झालं?
वय झालं तरी नवऱ्याला पाहायला लागली रे.
हा. तसं नाही ग, काल नवरा आजारी पडला.
आ पडला.
तुझ्या नवऱ्याने 50 रुपये आजारी पडला, दवाखान्यात नेलं.
मग आ नेलं.
डॉक्टर म्हणे वरचं दूध पाजा. तुला काय वाटलं?
मला तुझ वाटलं वय ना.
माझं माझं पाजलं असतं ग, पण सकाळपासून ह्या गावात आले ना, नक्कीच मला कोणीतरी पाहिलं आणि दुश्मनी साधली.
मग आले काय केलं?
आज कोणीतरी माझं दूधच उडवलं पाहिजे.
अगं तू काय माहिती का दूध राहिला?
बरं काय भानगड झाली?
सरांची जेल झाली, प्रत्येकाने मान भरले, बाजार निघाल्या.
बर, मुली सर्व जमा झाल्या, सर्वांची तयारी झाली, माठ भरले.
तू तयारी केली कोणी? झाल्या, झाली, भरले.
तू काय घेतलं?
मला विचारलं, मला मला वाटलं का मला
तुला हा तुला तुलाच विचारलं, सांग काय घेतलं?
विकली घेतली चक्का.
विक्रीला आहे ना पक्का?
चक्का म्हणलं तर घेतली मी चक्का.
असू दे पक्का, नाही तर गर्दीत बसतो धक्का.
तुला आता हो का आता धक्का ना बुक्का.
अगं धक्का खाऊन खाऊन तर मी या गावात घुसली.
बरं गेलं.
बरं विकला चक्का, पैंजण, बांगडी, लाली.
पायात, हातात, पोटाला, डोळ्यात, गाड्या मागे सुटते का?
हे काळ काय एवढं काळ
आगाला काजळ म्हणतात. वय कंपनी पाहिले का?
काय?
माझे नवरदेवाने कुंकू लावले, गळ्यात एक दाणे घातली.
बरे हे बरं झालं.
काय ते?
एकदानी घालू नको.
हा एकच दाणे घालते का? घालू नको का ग?
हा एकदानी चांगला. वेड्या मुली, समजा तू एकदानी घातला, जर का कोणी पाहिला मारला दणका चोरीचा.
घातला पाहिला. आता कशाचा तू या बया
एकदा का घरफोडी झाली का पुढे आलं कोर्टन कचेरी पसारा वाढत चालतो ना, चुकून बी नाही.
काय आलं? एकदा नाही घालायचं नाही. काय घालायचं मग?
शहाणे असले तर तीन दाणे घाल.
गपय बावरट.
काय झालं?
अगं मी लहानची तरुणी झाली, ती तीन जणी मी डोळे पाहिले नाही.
बर, हा हा.
काना लागले की तीन जण म्हणून
अरे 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 अरे, एवढी मोठी झाली तरी तुला तीन दाणे माहित नाही?
नाही माहिती मला.
त्याची ओळख सांगू?
सांग ना.
इकडनं एक मणी, तसाच इकडनं एक मणी, आणि दोन्हीच्या मध्ये एक असा लोंबता मणी.
सोन्याचा सोन्याचा. अगं लोंबती त्याला काही लोंबता म्हणे म्हणतात का?
मग
अगं पतीचे नावाचं म्हणे मंगळसूत्र म्हणजे डोरलं म्हणतात.
मग त्यालाच आम्ही तीन दाणी म्हणतो.
साडी घेतले झगारा झगारा.
अरे वा, आज तर तू कमालच केली.
काय वा? आता कसली ग कमाल?
खुशाल साडी नेसून आली.
नाही ना, आता मग भोवणी कोदायचे मी गल्या गल्या नागा नागा बंबा.
नाही ग, रोज गोडाऊन घालते ना.
अय अय तू गाऊन म्हणे जा ना ग, त्याला गाऊन म्हणत्या का गोडाऊन धान्याचं मार्केट इकडं गाऊन
गाऊन? मला काय वाटलं इथून तिथून मोकळं राहतं, त्याला गोडाऊनच म्हणतात.
गाऊन गाऊन.
मस्त साडी आहे.
साडीचं नाव आहे मैं चुप रहूंगी.
काय नाव आहे ग? आज ऐकलं बाबा, मैं चूप पडून घे.
काय ऐकलं?
चुप राव. आई काय कमी का तुला?
तू बोलली ना आता.
अगं रंगी म्हटलं का पडूंगी म्हटले?
रंगी का पडून मला तरी काय माहिती.
अगं माझी साडी काय बघते, तुझी साडी काय भारी गो मावशी.
हा. साडी आहे का ती?
काय?
चपारा.
चपारा म्हणजे?
आहे वा.
आयवा म्हणजे?
हे महादेवची महादेव के मस्त के हुल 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 हुल. ए, हट, हट. काय करते?
साडी पाहते.
साडी पाहते का का कारखाना तपासती का?
होय? तुला कारखाना पडून तिकडे मी साडी बघत होते.
आता परत हात लावू नको.
का लावू नको?
ती काय इकडची साडी आहे?
कोणीकडची आहे बा?
परदेशातून आणलेली.
कोण गेलो होता?
माझे मिस्टर.
इंग्लिश बोलते काय?
अंगण
नकला बंद कर.
लाजू बी देत
साडी कुठल्या देशात मागवली?
नाही. तो देश नाही का?
कोणता देश?
ते आपले हे स्वित्झर्लंड.
अय, अय, अय.
काय झालं?
बांगडे का?
काय झालं?
अगं सुजीलन सुजीलन.
हा, ते मला येतं का?
कायला बोलते मग?
तू का बरं विचारते?
साडीचं नाव काय ठेवले?
जशी साडी तसं ना.
काय नाव?
पत्रे में धिंगाणा.
आ रा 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 रा.
काय झालं?
आतलं कसलं नाव आहे पत्र निघाला.
अमेरिकेचं नाव आहे बाई.
झाली माझी तयारी.
बर.
मी निघाली बाजारला.
हा हा.
मावशी कशी जाते?
का बरं तू मुक्कामी आहे का?
तुला यायचं नाही का?
तू तर म्हणली मावशी कशी जाती.
तू आहे ना पुढे तुझ्या पाठी बघा साधी आणि सरळ.
छान, चला या बाई. नमस्कार.
हा नमस्कार मावशी.
आपण काय घेतलं?
ए मावशी, मी पैसा घेतला मोठ्या लोकांचा हलवा.
हा? अरे वा, मोठ्या लोकांचा हलवा.
हा.
का बरं या गरीबाचं जमत नाही का?
ए आता मोठ्या लोकांजवळ पैसे असतात, या गरीबाजवळ काही नाही असतो.
हा? बर. हा.
यांची काय ताकद आहे माझा बालकीन म्हणून.
वेळी आहेस. ज्यांच्याकडे पैसा असतो ना मुळीच खर्च करत नाही.
हा.
गरीबाजवळ एक रुपया का होईना पण हलवून मोकळा होतो.
काय ग?
हलवा घेऊन मोकळा होतो.
मावशी का बोलशी?
बर, विकला हलवा.
शिंगा, पायात पंजे, हातात बांगड्या, होटा लाली, डोळ्यात काजळ.
काय केला? अरे वा. छान. ठीक. बर.
नको बाई, माझ्या नवऱ्याने साडी आणली आहे.
अरे छान साडी आणली.
हा.
ए कुठून आणली ग?
सांगू?
सांग बरं.
लंडन.
लंडन. लंडन कोण गेलो होतो ग?
हा. माझा नवरा गेलता.
त्याला जाऊ दे, तू नको जाऊ बरोबर.
का?
लंडन चांगलं नाही, बायांना त्रासदायक असतो लंडन.
कसा असतो? अगं बया.
बघ ना, श्रीदेवी गेली तर परत आलीच नाही.
हाय, हाय, मी नाही गेलती, माझा नवरा गेलता.
मग त्याला जाऊ दे, तू नको जाऊ.
मावशी, तू लंडन पाहिली?
हा? मी अगं लंडनच आमच्या जवळ आहे ना येडी. ही सगळी लंडनकर मंडळी आहे.
मावशे, केवढे?
हा? अगं नको विचारू, मला बी पहिले असंच वाटायचं लहान आहे लहान आहे, पण नाही बरं बाई, मध्ये गेल्यावर कळालं मोठे गाव आपल्याला दिसत होतं का, पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठे.
अगं मावशी, मला लंडन दाख.
ए आता नाही,
नाही दाख.
आता नाही ना, आता नाही ना, जवळ आहे का ते?
अक्कल कधी येणार आहे?
हे?
काय काय म्हणजे?
तिला म्हणा लांब आहे म्हणा, तिला लांब आहे ना म्हणा.
ऐ!
काय?
काय अगं येडे, ती पोरगी लय अगो तिकडे.
हा हा.
अगं तुला माहिती नाही, घाबरून जाशील, वरून बसावं लागतं.
हा.
का प्रिया? म्हणजे विमानाने प्रवास करावा लागतो बेटा.
अगं मी बी बशील ना ग.
जवळ नाही ना, लांब आहे ना तिकडं.
आधी बुकिंग करावं लागतं. Booking, booking.
काय येडी पोरगी, तिला म्हणा लांब आहे.
ए, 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 केवढं आहे, लय मोठं आहे ते तिकडं.
केवढं आहे?
मावशी, आता या हाताला भेटली माघार घेईल का?
हा. बर.
एक काम कर, आपल्याकडे जगाचा नकाशा आहे ना, त्यातलं लंडन जर जागा उघड दाखव, म्हणजे समाधान होईल.
हा. आहे आहे. बरोबर बरोबर, तुला दाखवलं तसं ना.
मला रोजच दाखवते.
ए, काय तू कशी बघती ए?
तुला बघायचंय का? हा जगाचा नकाशा खाली टाकला.
ए, पागल आहे का?
हा. काय झालं?
नकाशा खाली असतो.
अगं आम्ही गरीब माणसं, घराच्या भिंती लहान आहे, नकाशा मोठा आहे, खाली टाकला. आपण आता नकाशावर उभे आहेत.
उभे.
तुला माहिती देते.
चालेल.
चीन, जपान, पॅरिस, युरोप, अमेरिका आणि हे लंडन.
हा. हा. नाही.
हे काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन? काय येडी पोरगी, आपण नकाशावर उभे आहेत ना, मग त्या अक्षर दोन्ही पायाच्या मध्ये आलं लंडन.
ए, तुझी साडी वर कर, मला दिसत नाही.
साडी दाबेली का? अंदर पाय.
अगं पायाखाली आलं ना गो.
काय कर, दोन्ही पाय दाबेले, अंदर पाय.
<laughs> मावशे, लंडन केवढंच आहे.
हा? अगं ते सांगितलं ना तुला मी. मला बी पहिले असंच वाटायचं लहान आहे लहान आहे, पण मध्ये गेल्यावर कळायला मोठे. गाव गाव गाव.
गाव बोलता येते का?
छान साडी आहे.
साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय नाव आहे गो? मला काय माहिती, ते नाही विचारलं. साडीचं नाव सांग.
मैंने प्यार क्यों किया.
तू का प्यार पायी पागल झाली? मी काय विचारते, तू काय सांगते? साडीचं नाव सांग.
साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
हा.